समाजकारणात ठोस भूमिका मांडणारी आणि इतिहास जपण्याची धुरा वाहणारी संभाजी ब्रिगेडची भव्य सभा मेहकर येथे उत्साहात पार पडली. या सभेचे अध्यक्षस्थान मराठा सेवा संघाचे रवींद्र चेके यांनी भूषविले. यावेळी नवीन जिल्हा कार्यकारिणी घोषणा करून संघटनेचा नवा कारभार जाहीर करण्यात आला. सभेदरम्यान पत्रकारांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. समाज प्रबोधन व जनजागृतीमध्ये पत्रकारांची भूमिका अतिशय महत्त्वाची असल्याचे मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला मराठा सेवा संघाचे रवींद्र चेके, जिल्हा सचिव सचिन तायडे तसेच संभाजी ब्रिगेडचे जिल्हा सचिव योगेश पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली. मान्यवरांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला विशेष ऊर्जा व बळ मिळाल्याचे जाणवले. सभेच्या शेवटी आयोजित पत्रकार परिषदेत विविध विषयांवर खुली चर्चा झाली. माध्यम प्रतिनिधींनी शैक्षणिक, सामाजिक, ऐतिहासिक प्रश्नांवर अनेक मुद्दे उपस्थित केले. त्यांना उत्तर देताना जिल्हाध्यक्ष पांडुरंग पाटील यांनी संभाजी ब्रिगेड समाजाच्या प्रत्येक प्रश्नावर ठामपणे भूमिका घेईल. पुढील काळात शैक्षणिक व सामाजिक, शेतकरी, कामगारच चळवळींना वेग देत इतिहासाच्या जतनासाठी ठोस आंदोलन उभारले जाईल, असा निर्धार व्यक्त केला. मेहकर तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत झालेल्या सभेमुळे संघटनेची ताकद आणि संघटन शक्ती अधोरेखित झाली. या सभेमुळे संभाजी ब्रिगेडच्या पुढील वाटचालीस नवचैतन्य मिळाल्याचे कार्यकर्त्यांनी समाधान व्यक्त केले.